नमस्कार मित्रांनो, तुमच्या आमच्या या आवडत्या चॅनेलवर मी तुमचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि चमत्कारी उपायाबद्दल बोलणार आहोत, जो तुमच्या आर्थिक समस्या कायमस्वरूपी दूर करू शकतो. लक्षात ठेवा, ती खास तारीख दहा नोव्हेंबर शुक्रवार. या दिवशी आहे श्री गणेशाला समर्पित असलेली संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांना हरवणारी चतुर्थी आणि जेव्हा हा योग शुक्रवारी येतो तेव्हा धनसमृद्धीसाठी केलेला कोणताही उपाय त्वरित फळ देतो. उपाय सुरू करण्यापूर्वी संकष्टी चतुर्थीची पूजा कशी करावी हे थोडक्यात जाणून घ्या. सकाळी लवकर उठा, स्नान करा आणि गणपती बाप्पांसमोर दिवा लावा. दुर्वा आणि लाल फुल जास्वंदीचे अर्पण करा. आता लक्ष द्या, ही आहे ती एक गुप्त वस्तू जी तुम्हाला तुमच्या घरात पैशाचा ओघ आणून देईल. पूजेच्या वेळी गणपतीच्या समोर एका छोट्या वाटीत किंवा पाटावर थोडे अक्षत ठेवा. संपूर्ण पूजा झाल्यावर संध्याकाळी चंद्रदर्शन करण्यापूर्वी हा उपाय करायचा आहे. पूजा झाल्यानंतर बाप्पाचे आशीर्वाद घ्या आणि त्या अक्षतामधून फक्त एकवीस दाणे पूर्ण श्रद्धेने उचला. ही ती एक वस्तू आहे जी बाप्पांच्या शक्तीने सिद्ध झाली आहे. अक्षत उचलण्यापूर्वी वक्रतुंड महाकाय किंवा श्री गणेशाय नमःचा अकरा वेळा जप करा. ही वस्तू म्हणजे एक हिरवी वेलची किंवा एक रुपयाचे नाणे. आता सर्वात महत्त्वाचा भाग, ही धनाकर्षण वस्तू कुठे ठेवायची? हे एकवीस अक्षताचे दाणे एका स्वच्छ लाल रंगाच्या कापडात गुंडाळा. ही छोटी पोटली पिशवी घेऊन तुमच्या घराच्या तिजोरीत, कॅश बॉक्समध्ये किंवा तुम्ही जिथे पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवून द्या. तुम्ही हे पर्समध्ये किंवा वॉलेटमध्येही ठेवू शकता. तुमचा विश्वास आणि गणपती बाप्पांची कृपा. तुम्ही बघाल, फक्त एक तासात तुम्हाला कुठून तरी चांगली बातमी मिळेल किंवा अडकलेले पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. हा उपाय तुमच्या घरात धनदौलत आणि स्थिरता आणेल. बाप्पांच्या आशीर्वादाने तुमच्या कमाईचा ओघ वाढेल आणि घरात रोज कुठून ना कुठून पैसे येत राहतील. ही केवळ जादू नाही मित्रांनो, ही आहे आपल्या श्रद्धेची आणि देवाच्या शक्तीची ताकद. तर मित्रांनो, आज आपण दहा नोव्हेंबर शुक्रवारच्या संकष्टी चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी उपाय पाहिला. हा उपाय फक्त तांदळाच्या एकवीस दाण्यांचा नाहीये, या उपायामागे आहे तुमचा बाप्पांवरील अढळ विश्वास आणि संकष्टी चतुर्थीच्या तिथीची दैवी शक्ती. लक्षात ठेवा, पैसा तुमच्याकडे तेव्हाच आकर्षित होतो जेव्हा तुमचे मन सकारात्मक आणि शांत असते. ही छोटीशी पोटली तुमच्या तिजोरीत ठेवताना श्रद्धा ठेवा की गणपतीने तुमच्यासाठी धनाचे सर्व मार्ग उघडले आहे.
मनात कोणतीही शंका, कसलाही लोभ ठेवू नका. सकारात्मकता आणि श्रद्धेच्या बळावरच हा उपाय तुम्हाला फक्त एक तासात चांगले परिणाम दाखवेल. व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि कमेंटमध्ये जय गणेश किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तुमच्या एका शेअरने अनेकांचे जीवन बदलू शकते. तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना हा प्रभावी उपाय नक्की शेअर करा. त्यांनाही या संकष्टी चतुर्थीचा लाभ घेऊ द्या. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर खालील सबस्क्राईब बटन दाबा आणि त्याच्या शेजारील बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे काय होईल तर आम्ही जेव्हा जेव्हा असे प्रभावी, अचूक आणि तुमच्या अडचणी दूर करणारे व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्यांची सूचना तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. संकष्टी चतुर्थीच्या पूजेबद्दल अधिक माहिती हवी असल्यास स्क्रीनवर दिसत असलेल्या या व्हिडिओवर क्लिक करा. गणपती बाप्पा तुमच्या सर्व संकटांचे निवारण करोत. तुमच्या घरात अखंड धनसंपत्ती आणि सुखशांती नांदो, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आम्ही लवकरच भेटू एका नवीन उपायासह. तोपर्यंत आनंदी रहा, सुरक्षित रहा. श्री Swami Samarth.